नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहरासह प्रभाग क्रमांक एकच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाला विजयी करा, भीमराव शेळके यांचे आवाहन. तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीचा विकास हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली विकासरत्न आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. अक्कलकोट शहराच्या विकासासाठी शासनाने कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. अक्कलकोट शहराच्या विकासासह प्रभाग क्रमांक एकच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपा उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन भाजपाचे उमेदवार भीमराव उर्फ तम्मा शेळके यांनी केले. प्रभाग क्रमांक एक मधून भाजपाने भीमराव उर्फ तम्मामामा शेळके व सुनंदा स्वामी यांना उमेदवारी दिली आहे. भाजपाचे उमेदवार भीमराव शेळके यांनी अक्कलकोट शहराचा विकास हा झपाट्याने सुरू आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी अथक परिश्रम करून शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी आणला आहे. शहरात नवीन पाण्याची पाईपलाईन टाकणे, ड्रेनेजची नवीन पाईपलाईन टाकणे, बस स्थानक नूतन इमारत बांधणी, श्री मल्लिकार्जुन मंदिराची उभारणी, रस्ते विकास ही कामे सुरू आहेत. अक्कलकोट शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी तसेच प्रभाग क्रमांक एक मधील भाजपाचा उमेदवार म्हणून मी उभा आहे. तसेच सुनंदा स्वामी या प्रभाग क्रमांक एक अ मधून उभे आहेत. प्रभाग क्रमांक एकच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टीला मते देऊन विजयी करावे, असे आवाहन शेवटी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार भीमराव उर्फ तंबामामा शेळके यांनी केले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
नमस्कार. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच आमदार कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आमच्या इथे मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. ते काम आपल्याला डोळ्यांनी आपण सध्या पाहत आहे आणि त्या कामाला गती देण्यासाठी आपण आमच्या नगराध्यक्षपदासाठी आमचे भाऊ मिलनदादा कल्याण शेट्टी तसेच मी स्वतः वार्ड क्रमांक एकमधून नगरसेवकसाठी तम्मा मामा शेळके, माझी बहीण वार्ड क्रमांक एक अ मधूनच श्री स्वामी सुनंदा स्वामीबाई हे उभे आहेत आणि ही अक्कलकोटचा विकास बळकट करण्यासाठी आम्हाला बहुमताने विजयी करावा हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.